मंचर येथील बेंडेमाळ्यातील आद्यारोहण सोसायटीमधील नागरिकांकडून काश्मीर येथील पेहेलगाम येथील भ्याड आतंकवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी मेणबत्ती पेटवून हल्ल्यातील मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सोसायटीमधील पुरुष, महिला व लहान मुलांनी सक्रिय सहभाग घेत भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. पाकिस्तान मुर्दाबाद म्हणत आतंकवाद्यांच्या या क्रूर कृत्याचा जाहीर निषेध केला. यावेळी सोसायटी पदाधिकारी सचिन डेरे तसेच जागृती महाजन यांनी मनोगत व्यक्त केलं. सुदाम बोरकर, राम गोल्हे, चेतन थोरात, किरण महाजन, संतोष थोरात, मिलिंद नाटे तसेच गीतांजली थोरात, मनीषा मोरे, अंजली राऊत, चित्रा पोखरकर, ज्योती अत्तार आदींनी सहभाग घेत मेणबत्त्या जाळून निषेध केला. चिमुकल्यांनी भारत मातेचा जय जयकार केला.
काश्मीर येथील पेहेलगाम या ठिकाणी दोन दिवसापूर्वी आतंकवाद्यांनी जो हमला केलेला आहे, आपल्या भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून जे पर्यटक त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेले होते त्यांच्यावर हा भ्याड हल्ला झालेला आहे. त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण इतक्या घाणेरड्या पद्धतीने तो हल्ला झालेला आहे की त्यामध्ये आलेल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारण्यात आला आणि धर्म विचारल्यानंतर ज्या क्षणी पर्यटकाच्या तोंडातून हिंदू हा शब्द बाहेर पडला त्या क्षणी गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत आणि अशा रीतीने जवळजवळ अठ्ठावीस जणांचा बळी त्या अतिरेक्यांनी घेतलेला आहे. त्या अतिरेक्यांच्या घटनेचा, त्या अतिरेक्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या घटनेमध्ये ज्या भारतवासियांचा बळी गेलेला आहे, जीव गेलेला आहे, त्या सर्व भारतवासियांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आद्यारोहण सोसायटीच्या वतीने या ठिकाणी वाहत आहोत. वंदे.